वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
वैजापूर शिऊर बंगला येथे हिंदवी जनक्रांती सेनेच्या वतीने शेतकरी प्रश्न व गोहत्या बंदी यासाठी अजय पाटील यांच्या नेतृत्वात शिऊर बंगला तालुका वैजापूर येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनातील महत्त्वाचे प्रश्न: शेतीमालाला उत्पन्नाच्या दीडपट हमी भाव, सरसकट शेतकरी कर्जमाफी, नदीजोड प्रकल्प करून शेतीत दिल्यामुळे शेतकऱ्यांचे पैसे बाकी आहे ते परत करा, पीक विमा संदर्भात 4 कव्हरेज रद्द करण्याचे सरकारने ठरवले आहे तो GR रद्द करून पूर्वीप्रमाणेच नियम ठेवा व 2024-25चा पीक विमा तात्काळ शेतकरी वर्गाच्या खात्यात जमा करावा. डोंगरथडी भागात अनेक बिबटे आहेत, त्यांचा बंदोबस्त करावा, मृत व्यक्तींच्या नातेवाईकांना 50 लाखांची मदत तात्काळ करावं, हल्ल्यातील व्यक्तींना 10 लाखांची मदत करा. 7 गोवंश हत्या बंदी कायदा झाला पण गोहत्या थांबलेली नाही, ती तात्काळ थांबविण्यात यावी व वैजापूरसह महाराष्ट्रातील कत्तलखाने बंद करण्यात यावेत इत्यादी मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी हिंदवी जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष अजय पाटील यांनी सांगितले. आंदोलनावेळी प्रकाश ठुबे, भगवान गोगरे, बाळा जाधव, नानासाहेब सूर्यवंशी, माणिक निघुटे, रामेश्वर साळुंके, प्रशांत निकम, संतोष गोरे, अतुल आढाव, जालिंदर नागुडे, अजय मोटे, नवले पाटील, अर्चना अजय पाटील यांनी तीव्र शब्दात सरकारचा निषेध केला. यावेळी लांबच लांब वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. आंदोलना ठिकाणी प्रभू रामचंद्र नवमी देखील साजरी करण्यात आली. मागण्यांचे निवेदन पोलीस उपनिरीक्षक वैभव रणखांब साहेब यांना देण्यात आले. या ठिकाणी पोलीस बांधवांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
परंतु शेतकऱ्याची अवस्था काही बदलत नाही. प्रत्येक वेळी येणारं सरकार म्हणतं आम्ही हे करू ते करू. सरकार शेतकऱ्याला फक्त चॉकलेट दिलं जातं आणि शेतकऱ्याची अवस्था मात्र काही बदलत नाही. शेतकऱ्याला मात्र कुठल्या सुख सुविधा दिल्या जात नाही. या देशाला कृषीप्रधान देश म्हटलं जातं, परंतु ह्याच कृषीप्रधान देशामध्ये
प्रश्न आहे. राज्य सरकारने या ठिकाणी गोमातेला या ठिकाणी गोमातेचा दर्जा दिला आणि परंतु गायींची कत्तल या ठिकाणी अजूनही थांबलेली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये, वीर महाराणा प्रतापजी यांच्या काळामध्ये या राजांनी या ठिकाणी गोमातेचं रक्षण केलं, आया बहिणींचं रक्षण केलं. परंतु आजच्या काळामध्ये आया बहिणी सुद्धा सुरक्षित नाही आणि गोमातेची मोठ्या प्रमाणावर तस्करी होत आहे. आम्ही रात्री बेरात्री या ठिकाणी गाड्या धरतो, तुम्ही सोशल मीडियावर बघितलं असेल.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.